सावळ्याची जणू सावळी अठ्ठावीस सप्टेंबर भागामध्ये अलका जाते आणि जगन्नाथला म्हणते. जगन्नाथ म्हणतो, हे बघ आताच एक डाव फसलाय, प्लीज लगेच काहीच नको आ. अलका म्हणते, अरे माझी बातमी तर ऐक. ती आता भैरवीबद्दल सांगते. भैरवी आणि तारासोबत सगळेच फोटो काढत असतात. त्या दोघी जात असतात, पण सगळे त्यांचा पाठलाग करतात आणि फोटो काढतात. जगन्नाथ अलका पळत येतात आणि म्हणतात, थांबा. जगन्नाथ म्हणतो, आग लागली आणि ताराचं गाणं मध्येच बंद पडलं. अलका म्हणते, बाई हिला दैवी शक्तीच आहे. आता बघा ना, आग पलीकडे लागली आणि आधीच ओरडली. भैरवी आणि ताराच्या चेहऱ्यावरचे रंगच उडतात. भैरवी घाबरून म्हणते, हां तिथे. अलका म्हणते, झालं ते झालं, मला खात्री आहे ही तुमची घराण्याची धुरा पुढे नेणार, एक दिवस महाराष्ट्राची महागायिका होणार. अलीकडे वेळ फार वाईट आली, लोक संधी शोधत असतात. झटकन कुणी पडद्यामागून येईल आणि स्टेजवर गायला लागेल असं वाटतंय. भैरवी घाबरून म्हणते, म्हणजे तुम्हाला म्हणायचे काय? तारा तर जाम हादरते. अलका म्हणते, तारा तर महाराष्ट्राचं उगवतं टॅलेंट आहे, तिची काळजी वाटते मला, तिचा हक्क कुणीही हिरावून घेऊ नये एवढंच वाटतं मला. भैरवी म्हणते, अहो तुमचे आशीर्वाद म्हणून माझी तारा इथपर्यंत पोहोचली, आता ते आशीर्वाद तसेच तिच्या पाठीशी राहू द्या म्हणजे झालं. आपू आणि साऊ हे चोरून ऐकत असतात. आपू म्हणतो, अक्के ही अशी कशी ग मोठी माणसं, तुझ्या वाटेचे पैसे तर खातातच, पण तुझ्या वाटेचं कौतुक तिलाच मिळतंय. अलका म्हणते, अहो आशीर्वाद तर आहेतच, पण कुणाची तरी पुण्याई तिच्या मागे. भैरवी म्हणते, अर्थातच आमच्या ताराचा नियमित रियाज, तिचं डेडिकेशन, ह्या सगळ्यावर माझ्या ताराचं करिअर उभं आहे. तारा साऊला बघते आणि घाबरून म्हणते, काका आज एवढं सगळं घडलं ना, अस्वस्थपणा आला, भेटू नंतर. त्या दोघी निघून जातात. अलका म्हणते, मला प्राण्यांमध्ये सगळ्यात धूर्त कोला वाटायचा, ही बाई तर त्याच्या पण पुढे निघाली. जगन्नाथ म्हणतो, म्हणजे तुम्हाला इथे काय दाखवायला आणलं? ती म्हणते, अरे त्या मुलीकडे काही गाण्याबिण्याची कला नाही आहे, तिला गाता येत नाही आहे. तो म्हणतो, काय बोलतेस तू, तिचं आत्तापर्यंत झालेलं नाव? अलका म्हणते, अरे तिचा आवाज नाही आहे तो. तो म्हणतो, मग कुणाचा आहे? ती म्हणते, तिकडे बघा. बघतो तर काय, भैरवी साऊला चांगलीच धमकी देत असते. अलका म्हणते, ह्या मायलेकी ज्या मुलीला ओरडतात ना, ती माईक घेऊन ताराच्या मागे उभी असती गायला. तारा फक्त ओठ हलवते, म्हणजे चेहरा ताराचा आहे पण आवाज त्या मुलीचा आहे. तो चांगला शॉक होतो आणि म्हणतो, मला वाटायचं मला ग्रह ताऱ्यांची चांगलीच जाण आहे, पण इथे ग्रह तारेच माझ्यावर खुश आहे. तू सांगतेस ते जर खरं असेल ना तर माझ्या डोक्यामध्ये एक मस्त गोष्ट शिजतीये. तो आता जातो म्हणतो, सॉरी भैरवीजी, मी तुम्हाला सारखा डिस्टर्ब करतोय, पण मला थोडं बोलायचं आहे. भैरवी म्हणते, अप्पू बाळा तू जातोस? अप्पू म्हणतो, कुठे जाऊ, एकदा थांब म्हणतात, एकदा जायला सांगतात. बरं जातो तर एकटा जाऊ देत नाही, जिथं जातो तिथं मागं मागं येत आहेत. आता सांगा कुठे जाऊ? जगन्नाथ म्हणतो बाळा तिकडे जेवण आहे छान, तिकडे जा. आता साऊ मान हलवते, अप्पूला घेते आणि निघून जाते. जगन्नाथ म्हणतो ताराच्या गाण्यामुळे मी खूप भारावून गेलो आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट करायला आलो. भैरव म्हणते रिक्वेस्ट बोला ना. तर तुम्ही एक कॉन्सेप्ट घेतोय, तो माझ्या क्लब हाऊसमध्येच असेल. मी ताराला तिथे योग्य ते मानधन पण देणार आहे, कारण मी कलाकारांची कदर करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं तिथे खूप मोठे प्रोड्युसर येणार आहे, त्यानंतर गाण्याची जाण असणारे संगीतकार येणार आहे. मला असं वाटतं त्या प्लॅटफॉर्मवर तारा गायली, तिला तिथून खूप मोठी संधी मिळायची शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं? भैरवी खूप खुश होते आणि म्हणते नक्कीच. अलका म्हणते तारा बाळा तुझा नंबर मिळेल आम्हाला? भैरवी म्हणते हो हो घ्या ना. ते आता नंबर देते आणि म्हणते आम्हाला राजा द्या. जगन्नाथ म्हणतो नक्की नक्की या या या. आप्पू आणि साऊ जेवणाच्या ठिकाणी जातात. साऊ म्हणते आप्पू तू जेवण कर आणि गोळ्या घे. तो म्हणतो आक्के आपण पहिले जेवलं तर ते तुला मारतील. ती म्हणते नंतर बघू. तेवढ्यात अमृता म्हणते तुम्ही जेवण केलं का? आप्पू म्हणतो हे तुमचं बरं आहे, पहिले ओरडायचं नंतर जेवायला विचारायचं. ती आता प्रेमाने म्हणते हो का, मी ओरडले का? तो म्हणतो नाही. ती म्हणते चला आता जेवण करून घ्या, हे नॉनव्हेजचं सेक्शन. साऊचं तोंड बघून ती म्हणते का तुम्हाला व्हेज हवं आहे का? चला मी तिकडे ड्रॉप करते. ते आता अप्पूच्या गळ्यात हात टाकते आणि जात असते आणि म्हणते नाव काय तुमचं? ती सांगते मी सावली आणि आळंदीवरून आले. अमृता म्हणते इथे काय करते? अप्पू म्हणतो गाणं गाती माझी अक्की. साऊ एकदम ओरडते नाही नाही म्हणजे तारा मॅडम आहे ना, मी त्यांची असिस्टंट आहे, त्यांच्याच टीममध्ये काम करते. तेवढ्यात अप्पू म्हणतो लाडू. तो जातो. बबलू म्हणतो ए किती लाडू खाशील? अमृता म्हणते बबलू ते माझे गेस्ट आहे, त्यांना पाहिजे ना तेवढे लाडू दे. आणि हे बघ जातानी त्यांना भरपूर लाडू दे. भैरवी तिलोत्तमाकडे जाते. तिलोत्तम म्हणते ऐश्वर्या तिला पैसे दे. भैरवी म्हणते काय गं तिलोत्तमा, तुला काय वाटलं मी पैशासाठी आले? नाही गं, मी तर सारंगची चौकशी करण्यासाठी आले. मी तुझ्याकडून अजिबात पैसे घेणार नाही. ऐश्वर्या म्हणते तुम्ही पैसे का नाकारताय? तिलोत्तमा म्हणते भैरवी मी अजिबात ऐकणार नाही, तुला पैसे घ्यावेच लागतील. तारा म्हणते मॉम आंटी म्हणतात तर घे ना पैसे, नाही घेतले तर त्यांना वाईट वाटेल ना. तिलोत्तमा द्यायला लागते. भैरव म्हणते तू तारालाच दे, तुझा आशीर्वाद समजून. तारा काकूला नमस्कार कर. तिलोत्तमा कौतुकाने हसते. तिलोत्तमा अप्पूला भरत असते. तेवढ्यात जगन्नाथ आणि अलका येतात. अलका तिच्याकडे बघत म्हणते ही खूप गरजू मुलगी असणार, म्हणूनच भैरवीच्या जाळ्यात अडकली आहे. ती बघून म्हणते माझ्या मुलीच्या हाताला पण मेहंदी लागली होती, पण या तिलोत्तमामुळे तिने स्वतःला संपवलं. हिच्या घरात शहनाई वाजली पण आपल्या घरात कधीच नाही वाजणार. मी काय म्हणते ह्या मुलीचं लग्न सारंगशी झालं तर?
जगन्नाथ एका माणसाला बोलवतो आणि काहीतरी सांगतो. भैरव आणि तारा जात असतात. तारा म्हणते, मॉम चांगली ॲक्टिंग केली. भैरव म्हणते, तू पण शिकून घे, वीस टक्के गाणं ऐंशी टक्के ॲक्टिंग. हे सगळं लपून साऊ ऐकत असते. आता अपू आणि ती पिशवी घेऊन येतात. भैरव म्हणते, काय गयामध्ये? साऊ म्हणते, लाडू. भैरव म्हणते, चोरून आणले ना? ती म्हणते, नाही हो, आम्ही नाहीच म्हणत होतो, पण अमृतवहिनी ऐकेनाच. आता भैरवी तिला बरंच काही बोलते. हे सगळं लपून जगन्नाथ आणि अलका बघत असतात. तेवढं ड्रायव्हर येऊन म्हणतो, मॅडम गाडीच चालू होत नाही आहे. भैरव म्हणते, अरे येताना तर चांगली होती. जगन्नाथ येतो, बाकीचं काहीतरी बोलतो आणि म्हणतो, मी माझ्या गाडीने सोडू का? भैरव म्हणते, चालेल. ते पहिले साऊच्या घरी जातात. भैरव आणि तारा काय उतरत नाही, पण अलका आणि जगन्नाथ उतरतात. आता एकनाथ आणि कानू त्यांचं जंगी स्वागत करतात. ते घरामध्ये जातात. जगन्नाथ म्हणतो, मी थोडेसे ग्रह तारे जाणतो. जयंती म्हणते, अगं बाई हो का? हात दाखवत म्हणते, बघा बघा माझ्या हातामध्ये राजयोग आहे का? जगन्नाथ म्हणतो, मी हात नाही बघत. अलका म्हणते, आता असं विचारणं चुकीचं आहे, पण तुम्ही सावलीच्या लग्नाचा काही विचार केला का? जयंती हसत म्हणते, नाही म्हणजे तुम्ही फणीच आहात हो. तिचं रंग तिचं रूप बघून तुम्हाला वाटतं का कुठला मुलगा तिला पसंत करेल म्हणून? जगन्नाथ म्हणतो, प्रत्येकाचं भाग्य असतं, मला ग्रह तारे कळतात. मी सावलीच्या लग्नाची जबाबदारी घेतली, तुम्हाला काही हरकत असेल का? असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.